ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेचा समारोप मानकरी देशमुख वाड्यातील कप्पडकळीने करण्यात आला.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचा समारोप मानकरी देशमुख वाड्यातील कप्पडकळीनं झाला. हिरेहब्बू वाड्यातून मानकरी शिवानंद कंटीकर यांनी योगदंड सन्मानानं देशमुख वाड्यात आणला. पाठोपाठ मानकरी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, राजेश हब्बू, शिवशंकर हिरेहब्बू, अमित हब्बू, विकास हब्बू, प्रकाश हब्बू, ओंकार हब्बू, गणेश हब्बू आदी जण वाड्यात विराजमान झाले. त्यांची पाद्यपूजा झाल्यावर योगदंडाची पूजा आणि आरती करण्यात आली. पूजा सोहळ्यात मानकरी राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख आणि सुदेश देशमुख आणि त्यांचे कुटुंबीय सहभागी झाले होते.
भगवान परमेश्वर कर्पूरदीपं नमामि, कर्पूरदीपं निराञ्जयामि। नमः शिवाय शान्ताय नमः सूरं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम श्रीगणपते स्तोत्रं सम्पूर्णम्।
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, रितेश देशमुख, अभिराज देशमुख आदी पंच कमिटीचे सदस्य, भक्तगण उपस्थित होते. संतोष मदगेरी यांनी संबळवादन केलं. रुद्रय्या स्वामी, संतोष स्वामी यांनी पूजेत सहभाग नोंदवला.